भीषण अपघात, राष्ट्रीय महामार्ग 53 वर दोन ठार, कन्नड घाटाजवळ तात्काळ बचाव कार्य. चाळीसगाव, महाराष्ट्र. अत्यंत दुर्दैवी बातमी. आज मंगळवार 22 जुलै 2025 रोजी चाळीसगावनजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53, पूर्वीचा NH 211वर कोदगाव चौफुलीजवळ एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात एका पिकअप आणि मोटरसायकलमध्ये जोरदार धडक होऊन दोन व्यक्तींचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघाताचे विदारक दृश्य. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार MH 20 GZ 1844 क्रमांकाची एक पिकअप गाडी कन्नडच्या दिशेने भरधाव वेगाने जात होती. त्याचवेळी MH 20 CX 2051 क्रमांकाची मोटरसायकल चुकीच्या दिशेने रॉंग साईड महामार्गावर प्रवेश करत होती. अनपेक्षितपणे झालेल्या या धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिक हादरले. हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलवरील दोन्ही व्यक्तींना वाचवण्याची संधीही मिळाली नाही आणि त्यांचा घटनास्थळीच दुर्दैवी अंत झाला. तात्काळ मदत आणि पोलिसांची तत्परता. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान, नानिजधाम, खडकी बायपास यांच्यामार्फत तत्काळ मदतीसाठी धाव घेण्यात आली. संस्थेची विनामूल्य रुग्णवाहिका कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता तातडीने घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक अनुप राजेंद्र पाटील, दक्षता विभाग, तालुका चाळीसगाव आणि सेवा देणारे पप्पूदादा राजपूत यांनी तात्काळ मदतकार्यात सक्रिय सहभाग घेत परिस्थिती हाताळण्यास मदत केली. याचवेळी कन्नडघाट पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक नितीन आगोने यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने परिस्थितीची पाहणी केली, मृतांची ओळख पटवण्याचे कार्य सुरू केले आणि अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू केली आहे. महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठीही पोलिसांनी योग्य ती उपाययोजना केली. अपघातग्रस्तांसाठी 24 तास विनामूल्य मदत सेवा. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी 24 तास विनामूल्य सेवा उपलब्ध आहे. मदतीसाठी खाली किसनराव जोरवेकर, संपादक, gramastha live बातमी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.